स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत एक स्पेशल डिश जी कदाचित आपण कधीही यापूर्वी बनवली नसेल, उडदाच्या पापडाच्या वड्या. उडदाच्या पापडाचा वापर करून मी ह्या वड्या बनवल्या आहेत. अगदी खुसखुशीत, क्रिस्पी, खमंग अशा या वड्या, अशा भरपूर लेअर असलेल्या खमंग अशा वड्या आपण सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. या वड्या तुम्ही एकदा बनवून पंधरा दिवस बाहेरच स्टोअर सुद्धा करून ठेवू शकता. अतिशय खमंग अशा या वड्या होतात. आपण सुद्धा ही नवीन रेसिपी नक्की ट्राय करून बघा. मला खात्री आहे सर्वांना खूप आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक शेअर करा. रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याआधी ही एक वडी मी आपल्याला तोडून दाखवते. भरपूर लेअर, अतिशय क्रिस्पी, खुसखुशीत अशी ही वडी. सर्वात आधी घेतले आहेत मी हे तीन उडदाचे पापड. तुम्ही उडदाचे किंवा मुगाच्या डाळीचे मिक्स पापड सुद्धा घेऊ शकता. याला आता आपण एका साईडला ठेवून द्यायचं. एक बाउल घेतला मी, त्यात घेते मी एक वाटी चण्याच्या डाळीचं पीठ. कुठलीही एक वाटी तुम्ही सेट करून घ्या. हे आहे एक टेबलस्पून तांदळाचं पीठ, राईस फ्लावर, एक टीस्पून धने आणि जिरे मी कच्चेच जाडसर कुटून घेतले खलबत्त्यामध्ये, एक टीस्पून तीळ, अर्धा टीस्पून चाट मसाला टाका किंवा मग आमचूर पावडर टाका, काहीही टाकलं तरी चालेल. आणि नसेलच काही तर थोडासा लिंबाचा रस टाका, थोडीशी हळद, अगदी थोडासा हिंग. हे घेतलं आहे मी दोन हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या मी दोनच घेतल्या कारण या खूप तिखट आहेत. आणि थोडासा आल्याचा तुकडा आणि तीन लसणाच्या पाकळ्या. याला आता खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायचं किंवा मिक्सरमध्ये फिरवून घ्या. मी याला खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं. एक टीस्पून कश्मीरी लाल तिखट, हे फक्त कलरसाठी असतं कारण आता आपण जो ठेचा टाकला तो ठेचा खूप तिखट आहे, त्याच्यामुळे हे फक्त कलरसाठी टाकायचं. हे घ्यायचं एक टीस्पून. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, हा घेतला आहे मी थोडासा पालक बारीक चिरून घेतला. तुम्ही इथे हवं तर कोबी किंवा गाजर सुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ टाका किंवा मग अर्धा टीस्पून मीठ टाका. एवढ्या बॅटरसाठी अर्धा टीस्पून मीठ पुरेसं आहे किंवा मग टेस्टनुसार घ्या. यात टाकते मी एक टीस्पून आपलं खायचं तेल. हे साधं तेल आहे, गरम केलेलं नाही, नॉर्मल. हे सर्व साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याला थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला अगदी घट्ट भिजवून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर लागेल तसा करायचा, एकदम पाणी टाकू नका.
अगदी थोडं थोडं पाणी टाकून मी सुद्धा याला हाताने भिजवून घेते. अशा कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर ठेवा, याला थोडंसुद्धा पातळ करू नका, कारण हे आपल्याला पापडावर व्यवस्थित लावता आलं पाहिजे. असं उलटं केलं तरी खाली पडलं नाही पाहिजे, असं ठेवायचं. ही एक जाळीची प्लेट आहे माझ्याकडे, याला मी आता तेल लावून घेते. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा करू शकता किंवा मग आपली साधी स्टीलची जी चाळणी असते ना, त्या चाळणीला तेल लावायचं आणि नंतर खाली पातेलीमध्ये पाणी ठेवून त्याच्यावर सुद्धा तुम्ही हे वाफ वाफवू शकता. याला तेल मात्र अगदी व्यवस्थित लावून घ्यायचं, नाहीतर काय होतं खाली मग पापड चिकटतो. याच्यावर आता मी एक पापड ठेवते, अगदी व्यवस्थित बसतो, हे त्याच मापाचं आहे बिलकुल. या पापडाला आता आपण हे बॅटर सगळीकडे असं व्यवस्थित पसरवून लावून घ्यायचं. हे बॅटर मी घट्ट कशामुळे ठेवायला सांगितलं होतं, कारण बघा घट्ट असलं ना तर हे अगदी व्यवस्थित लागतं, कारण जर आपण पातळ केलं असतं तर मग ते इकडे तिकडे पसरलं असतं. सगळीकडे सारखं याला पसरवून घ्यायचं. पूर्ण पापडाला अगदी काठाने सुद्धा हे बॅटर व्यवस्थित पसरवून घ्यायचं. आता बघा मी याला सगळीकडे एकसारखं असं पसरवून घेतलं हाताने आणि त्याचे खूप छान बसलं, कारण पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे याच्यामध्ये म्हणून. आता याच्यावर आपल्याला दुसरा पापड ठेवायचा. तुम्ही तसं तीन चार पाच कितीही पापड ठेवून वड्या बनवू शकता. आता ह्या पापडाला सुद्धा आपल्याला तसंच त्याच पद्धतीने बॅटर लावून घ्यायचं सगळीकडे. या पापडाला सुद्धा पूर्ण बॅटर लावून झालं. आता मी याच्यावर तिसरा पापड ठेवते आणि याच्यावर सुद्धा सगळीकडनं बॅटर व्यवस्थित लावून घ्यायचं. सगळीकडनं मी तीनही पापडांना व्यवस्थित बॅटर लावून घेतलं. आता याच्यावर टाकते मी अगदी थोडेसे तीळ, ऑप्शनल आहे कारण आधी आपण टाकले आहे, नसेल टाकायचे तर नका टाकू, पण छान पण लागतात आणि छान पण दिसतात म्हणून मी टाकत आहे. गॅसवर मी पाणी तापायला ठेवलं आहे स्टीमरमध्ये. आता त्यात आपल्याला ही डिश अशीच्या अशी ठेवून द्यायची. स्टीमरमधलं पाणी उकळलं, उकळल्यानंतरच आपण ही डिश त्याच्यावर ठेवायची आणि आता याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. याला आता मीडियम फ्लेमवर आपल्याला कमीत कमी दहा ते पंधरा मिनिट वाफ भरून घ्यायची आहे. दहा मिनिट वाफवून घेतल्यानंतर मी याला बाहेर काढून घेतलं आणि थोडं थंड होऊ दिलं. फक्त दहा मिनिट लागतं त्याला, हे पटकन होतं आणि बघू शकाल आपण अगदी व्यवस्थित निघून येतं. डिशला थोडंसुद्धा चिपकत नाही कारण खाली व्यवस्थित तेल लावलेलं असल्यामुळे. आता याच्या आपण आपल्या आवडीनुसार चौकोनी त्रिकोणी कशा वड्या पाडायच्या तसं आपण याला कापून घ्यायचं. मी आता याच्या चौकोनी वड्या कट करून घेते. छान शिजलेलं असलं की हे चाकूला चिपकणार पण नाही आणि जर तुम्हाला वाटलं चिपकलं तर मग थोडंसं चाकूला तेल लावून घ्या.
वड्या मी सर्व चौकोनी कट करून घेतल्या. बघू शकाल आपण याला किती मस्त लेअर आलेले आहेत. याला तर अजून तळायचं आहे. तुम्ही याला शॅलो फ्राय सुद्धा करू शकता किंवा मग डीप फ्राय सुद्धा करू शकता. कढईमध्ये तेल तापायला ठेवलं, त्यात आता हा छोटासा एक पीस टाकून बघू आपण छोटी वडी की तेल व्यवस्थित गरम झालं का. झालं आहे, खूप कडक पण नको आहे, असं मीडियम तापवायचं तेल. आणि आता यामध्ये आपण या आपल्या वड्या सोडायच्या. मीडियम फ्लेमवर याला छान अगदी क्रिस्पी होईपर्यंत याला तळून घ्यायचं. वड्यांना एका बॅचमध्ये जेवढ्या बसतात तेवढ्याच टाका, खूप जास्त टाकू नका कारण मग त्या व्यवस्थित तळल्या जाणार नाही. आता याला आपोआप थोडंसं वर हो येऊ देऊ. या वड्या वर आल्या की मग तुम्ही याला उलटं करू शकता. एका बाजूने आधी थोडंसं तळू द्या आणि नंतर मग याला उलटं करा आणि छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्या. तुम्ही या वड्या आधीसुद्धा अशा बनवून ठेवू शकता. घाई गडबडीच्या वेळेला मदत होते. बनवून तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही त्याला वापरू शकता. चार पाच दिवस हे आरामामध्ये फ्रीजमध्ये राहतं, आरामात खराब होत नाही. फक्त तळायच्या थोडंसं आधी काढून घ्यायचं. याला दोन्हीकडनं क्रिस्पी होण्यासाठी उलट सुलट करत राहा थोड्या थोड्या वेळामध्ये, म्हणजे या छान दोन्हीकडनं क्रिस्पी होतील. आता छान या वड्या क्रिस्पी होत आल्या. बघू शकाल आपण याला किती मस्त लेअर आले. तर गॅस बंद करून किंवा मग आता राहिलेली दुसरी बॅच मी तळून घेते. सॉरी, मी गॅस बंद करणार नाही, गॅस चालू ठेवून मी वडी तळेल. मी जवळून दाखवते या सर्व वड्या किती छान मस्त क्रिस्पी झाल्या.
झाल्या आपल्या खमंग क्रिस्पी आणि भरपूर लेअर असलेल्या उडदाच्या पापडाच्या वड्या. आपण सुद्धा यापूर्वी जर ही डिश कधीच नसेल बनवली तर नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि ह्या वड्या अशाच इतक्या छान लागतात की याला सॉसची वगैरे काहीही गरज नाहीये. तर आपण सुद्धा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.